उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने संपूर्ण महाराष्ट्रातून मंगल कलश यात्रा उपक्रम सुरू केला आहे आणि या यात्रेची सुरुवात उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर इथून झाली. आदिशक्ती मुक्ताईचं दर्शन घेऊन यात्रेची सुरुवात करण्यात आली. उंट, घोडे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा तयार करून वाजत गाजत ही मिरवणूक मुक्ताईनगर शहरातून काढली गेली. यात्रेमध्ये मंत्री नरहरी झिरवाळ, त्याचबरोबर माजी मंत्री अनिल पाटील यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले. आणि या संदर्भात आणखी तपशील देतील आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी.
उत्तर महाराष्ट्रातून अजित पवार पक्षाच्या महाराष्ट्र गौरव कलश यात्रेला मुक्ताईनगर तालुक्यातून सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो की मुक्ताईनगर शहरामध्ये ही यात्रा आलेली आहे. मंत्री नरहरी झिरवाळ, माजी मंत्री अनिल पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने या ठिकाणी अजित पवार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातील ज्या रूढी परंपरा आहेत त्यांची जाणीव करून देणारा देखावा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. वारकरी संप्रदायाचे मुलं देखील या यात्रेमध्ये सहभागी होणार आहे. जळगाव जिल्ह्यातील अनेक ऐतिहासिक स्थळांमध्ये ही यात्रा जाणार असून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी महाराष्ट्राच्या या ठिकाणी केले जाणार आहे. आणि त्यानंतर हे या ठिकाणचे जल आरती घेऊन हे यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळासमोर या ठिकाणी ते अर्पण केले जाणार असून त्या ठिकाणी या यात्रेचा समारोप होणार आहे. एक मोठा उत्साह आपल्याला या यात्रेच्या निमित्ताने पाहायला मिळतो आहे. सचिन गोसावी, Pudhari News, Jalgaon.
महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून गडकिल्ले असतील, नद्या असतील, त्या ठिकाणची माती असेल, त्या ठिकाणचं जल असेल, या कार्यक्रमाची एक मे पासून तर चार मे पर्यंत मुंबईला त्याची सांगता होणार आहे. आणि सुरुवात मात्र उत्तर महाराष्ट्राची आज मुक्ताईनगरपासून मुक्ताईचं दर्शन घेऊन आम्ही सुरुवात केलेली आहे.
स्मरणासाठी म्हणून, त्याचं स्मरण व्हावं म्हणून, त्याची जोपासना व्हावी म्हणून त्या ठिकाणी हा एक रथयात्रेचा कार्यक्रम ह्या निमित्तानं सुरू केला आहे. आणि त्याच्यातूनच पुरोगामी महाराष्ट्राची कल्पना त्या ठिकाणी निर्माण होत असते. आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणाहून उत्तर महाराष्ट्राची जी सुरुवात होते ती आज मुक्ताईनगरातून सुरू होते.